बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून. महानगरपालिकेची स्थायीची आणि सर्वसाधारण बैठक प्रशासक आयुक्त राजेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पवळे सभागृहात पार पडली. बैठकीनंतर पत्रकारांशी वार्तालाप करताना शहरातील पाणी प्रश्न जटिल असून सध्या तरी दररोज पाणी देणे अशक्य असल्याचे आयुक्तांनी बोलताना सांगितले. आणखी काय म्हणाले आयुक्त आपण पाहणार आहोत. या पत्रकार परिषदेचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूया.
माहिती आहे का, याच्यात आता हा टोटल जो प्रोजेक्ट होता याच्यात बरेच वेगवेगळे कामं इन्व्हॉल्व होते. म्हणजे एकतर आपलं चिखलीमध्ये जे काही जलशुद्धीकरण प्रकल्प आहे त्याचं कंप्लीट काम होतं. त्याच्यानंतर पाईपलाईन तिथून जॅकवेलमधून तिथपर्यंत पोहोचवणं आणि ते त्याच्यानंतर ते वेगवेगळ्या ठिकाणी शहरामध्ये पोहोचवणं, असं वेगळं काम होतं. त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनचे बरेच इश्यूज होते, त्याच्यामध्ये परमिशनचे बरेच इश्यूज होते. जसं प्रायव्हेट लँड्स काही ठिकाणी होत्या, काही ठिकाणी MIDCच्या लँड्स होत्या, काही ठिकाणी झाली पाहिजे बुवा. सपोज हे वर्क आहे आपलं, हे एक्झॅक्ट एवढ्या दिवसामध्ये आपण अनुमान करतो की हे झालं पाहिजे, पण ते तेवढ्या दिवसामध्ये नाही होत, त्याला 10-20% वेळ जास्त लागतो. तर अशामुळे डेडलाईन इकडे तिकडे झालेल्या आहेत. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर काम कसं कंप्लीट होईल. आणि आता काम कंप्लीट झालं म्हणजे लगेच शहरामध्ये दुसऱ्या दिवसापासून म्हणजे रोज पाणी देता येईल बा असं नाही काही. तर ते फेज मॅनरमध्ये सुरुवातीला आपण त्या एरियामध्ये चिखलीच्याच एरियामध्ये ते पाणी डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. आणि चिखलीमध्ये जे पाणी जातं आहे आता आपण दुसरीकडून देणार आहोत, तर ते पाणी आपण दुसरीकडे डायव्हर्ट करणार आहोत. मग यामध्ये पहिली प्रायोरिटी अशी राहील की ज्या एरियामध्ये लो लाईंग एरियाज आहेत तिथे पाणी व्यवस्थित पोहोचत नाही किंवा कमी पोहोचत आहे, तर तिथे सफिशियंट पाणी देणं. आणि मग हळूहळू फेजमध्ये त्याला म्हणजे रोज पाणी द्यायचा जो विषय आहे, आधीच आपल्याला 100 MLD मिळेल, मग 200 मिळेल, मग 300 उचलता येईल. तर जशी जशी सिस्टम स्ट्रेंथन होईल, आपलं नेटवर्क सर्वीकडे पसरेल, या स्टेजला आपण पूर्ण शहरामध्ये ते पोचवण्यासाठी आपलं काम संपेल एवढ्या दिवसामध्ये अशी परिस्थिती नाही आहे. आपण फेज मॅनरमध्ये ते पाणी वाढवणार आहोत.
आणि रोज पाणी देण्याचा जो हा विषय आहे तर तो फसवा विषय आहे. याच्यासाठी की आपण तेवढंच पाणी रोज पण देऊ शकतो आणि तेवढंच पाणी एका दिवसाच्या आड पण देऊ शकतो. तर आपण जेव्हा एका दिवसाच्या आड पाणी द्यायचा निर्णय घेतलेला होता पालिकेने, तेव्हा तेच पाणी, जेवढं पाणी आपण उचलत होतो 510 MLD पर्यंत, तेवढंच पाणी रोज पण देत होतो आणि तेवढंच पाणी आता एक दिवसा आड पण देतोय. तर ह्या पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या गोष्टींवर आम्ही काम हाती घेतलं आहे. एक म्हणजे जे काही पाण्याचा वेस्टेज आहे तो थांबवणं, दुसरा जो वापर आहे तो रॅशनलाइज करणं, तिसरी गोष्ट बऱ्याच ठिकाणी इलिगल कनेक्शन आहेत ते कनेक्शन्स ते लिगलाइज करणं, बऱ्याच ठिकाणी मीटरिंग जे आहे तर ते व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे सपोज कोणत्या एरियामध्ये किती पाणी जात आहे, कोणत्या एरियामध्ये जास्त जात आहे का कमी जात आहे, त्याचा हिशोब व्यवस्थित ठेवणं आणि बेसिकली पाण्याचा जो अपव्यय आहे तो टाळणं आणि फ्युचरमध्ये मग वाटराचा पुनर्वापर, पाण्याचा पुनर्वापर कसा आपल्याला करता येईल या दृष्टीने ज्या ठिकाणी नॉन पोर्टेबल म्हणजे आपण ते प्यायला नाही वापरत आहे अशा ठिकाणचं पाणी रिप्लेस करणं. म्हणजे जसं आता आपले गार्डन्स आहेत, तर गार्डन्सला लागून एखादी सोसायटी असेल तर त्या सोसायटीचं STPचं पाणी आपल्याला त्या गार्डनला देता येईल. अशा पद्धतीने आपण पाणी वाचवू शकतो. त्याच्यानंतर पाणी ट्रीट करून, जसं कासारवाडीला आहे किंवा इतर STPमध्ये ते टर्शरी ट्रीटमेंट करून तिथून ज्या इंडस्ट्रीज बेसिकली MIDCचं पाणी कन्झ्युम करतायत, चांगलं पाणी म्हणजे जे पिऊ शकतात लोक, ते पाणी त्यांना देणं आणि MIDCकडून एक्स्ट्रा पाणी आपल्याकडे घेणं. तर अशा पद्धतीने काही नियोजन फ्युचरमध्ये आम्ही करतोय. तर याच्यामध्ये ह्या महिन्यामध्ये हे होऊन जाईल, त्या महिन्यामध्ये ते होऊन जाईल असं नाही आहे. याच्यात जसं मीटरिंगचं काम आहे किंवा इंडिव्हिज्युअल, आता एक झोपडपट्टी आपण घेतली, त्याच्यामध्ये आता कॉमन कनेक्शन असतं. कॉमन कनेक्शनमध्ये ते त्याचा मालक कोणीच नसतं. पाणी आलं की ते उघडं राहतं आणि मग ते वाया जातं. त्याच्याऐवजी आपण इंडिव्हिज्युअल कनेक्शन जर दिले तर मिनिमम लोक ते त्यांच्या घरामध्ये ते बंद ठेवतील आणि आपल्याला पाणी सेव्ह करता येईल. तर अशा काही काही उपाययोजना आम्ही पाण्याचा अपव्यय कसा टाळता येईल, म्हणजे पाणी काही अनलिमिटेड नाही की आपण किती आणत गेलो आणि ते लोक बिना नियोजनचं वापरत गेले तर किती पाणी असलं ते कमीच पडणार आहे आपल्याला.
त्याच्यानंतर उंच सखल भाग जो आहे त्याचे इश्यूज आहेत. नवीन ज्या टाक्या आपल्या बांधल्या गेल्या आहेत तर त्या फंक्शनल करून मग जो कमी दाब वगैरे हे इश्यूज आहेत ते ॲड्रेस करण्यासाठी एक नियोजन चाललेलं आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमामधून पाण्याचा प्रश्न पुढच्या काही दिवसांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मार्गी लावायचे.